नमस्कार मित्रांनो, मुलांमध्ये भूक न लागणे ही आजकाल खूप कॉमन तक्रार आहे. बऱ्याच पालकांना वाटतं की मूल जेवत नाही म्हणजे नक्कीच काहीतरी गंभीर आहे, पण नेहमीच तसं असतं असं नाही. आधी आपण कारणं समजून घेऊयात. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे चुकीचं खाण्याची सवय. जेवणाच्या वेळेत chocolate, biscuit, wafer, junk food किंवा सतत दूध दिलं जातं तेव्हा मुलांचं पोट भरलेलं असतं आणि भूक लागत नाही. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे screen time. Mobile, T V बघत बघत खाल्लं तर मेंदूला मी जेवलो असा सिग्नलच जात नाही, त्यामुळे भूकही कमी होते. तिसरं कारण म्हणजे पोटाचे त्रास. जंत, किडे, बद्धकोष्ठता, गॅस, ॲसिडिटी यामुळे मूल खायला टाळतं. काही वेळा वारंवार सर्दी, खोकला, घसा दुखणं किंवा लपलेला इन्फेक्शनसुद्धा भूक मारून टाकतो. आणखी एक कारण म्हणजे मानसिक. शाळेचा ताण, भीती, जबरदस्तीने खाऊ घालत सतत खा, का खात नाहीस असं ओरडणं, यामुळे मुलामध्ये अन्नाबद्दल नकारात्मक भावना तयार होते. आता सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे Appetite syrup मुलांना चालते का? तर उत्तर आहे हो, पण योग्य कारणासाठी आणि मर्यादित काळांसाठी. सगळ्या ॲपेटाईट सिरपमध्ये वेगवेगळे घटक असतात. काही सिरप पचन सुधारण्यासाठी असतात, काही विटॅमिन्स आणि मिनरल्स देतात, तर काही मेंदूतील भुकेचा सिग्नल वाढवतात. जर मूल आजारीपणातून सावरत असेल, वजन खूप कमी असेल किंवा तात्पुरती भूक मंदावलेली असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने Appetite syrup दिलं जाऊ शकतं. पण लक्षात ठेवा, सिरप हा परमनंट उपाय नाही. फक्त सिरप देऊन जर आपण खाण्याच्या सवयी बदलल्या नाहीत तर भूक परत कमी होणारच आहे. चुकीच्या वेळी जास्त दिवस सिरप दिलं तर मूल त्यावर अवलंबून राहू शकतं आणि नैसर्गिक भूक कमी होण्याचा धोका असतो. म्हणून पालकांनी काय करावं तर ठराविक वेळेला जेवण द्या, मधल्या वेळेत जंक फूड टाळा, जेवताना स्क्रीन बंद ठेवा, पाणी आणि दूध योग्य प्रमाणात द्या आणि मूल जितकं खाईल तितकंच स्वीकारा. जबरदस्ती करू नका. दोन तीन आठवडे हे पाळूनही भूक सुधारली नाही, वजन वाढत नसेल किंवा मूल कायम थकलेलं वाटत असेल तर डॉक्टरांना नक्की सांगा. थोडक्यात दाखवायचं तर मुलांमध्ये भूक न लागणं ही बहुतेक वेळा सवयीची समस्या असते. Appetite syrup उपयोगी असू शकतं, पण ती उपाय नाही, फक्त मदत आहे. योग्य सवयी आणि मार्गदर्शन हे खऱ्या अर्थाने भूक वाढवतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.